मागच्या भागात आपण पाहिलं की आयराचा तोल गेला. आयरा म्हटली, आ. ती किंचाळत खाली पडणार होती, पण तितक्यात आदित्य पटकन उठला आणि त्याने आयराला आपल्या मजबूत बाहूंमध्ये सावरून घेतलं. तिला नीट उभं केलं. आदित्य म्हणतो, आयराजी तुम्ही ठीक आहात? आयरा म्हणते, हो सर. आदित्य म्हणतो, ओके, आजसाठी इतकंच झालं. आयराजी तुम्ही आज कॉलेजला जाऊ नका. आयरा म्हणते, का सर? आदित्य म्हणतो, कारण तुमचा हात पोळलाय, तुम्ही घरी आराम करा. आयरा म्हणते, सर लेक्चर मी कानाने ऐकेन ना, नोट्स तर रावी लिहून घेईल. आदित्य म्हणतो, आयराजी जेव्हा रावी नोट्स लिहून घेईल तर मग सगळी समस्या सुटलीच. आता तुम्ही कुठेही जाणार नाहीत, फक्त आराम करणार. एक ग्लाससुद्धा इथून तिथं हलवायचा नाही, ओके? आयरा म्हणते, ओके सर. आदित्य म्हणतो, चला अंघोळ करून या. आयरा बाथरूममध्ये गेली. थोड्या वेळाने केसात टॉवेल गुंडाळून बाहेर आली. आरशात बघत स्वतःला नीट करत होती. तिच्या आल्यावर आदित्यही बाथरूममध्ये गेला आणि कमरला टॉवेल गुंडाळून आयराच्या मागे उभा राहिला. आयरा जवळपास तयार झाली होती. आयरा म्हणते, हे घ्या तुमचे केस सुकवा, हातात ड्रायर देत म्हणाली. आदित्य म्हणतो, thank you. आयरा म्हटली, मी पूजा करायला जाते, मग नाश्ता करून तुमच्यासोबत ऑफिसला जाईन. आदित्य म्हणतो, नाही, तुमचा हात भाजलाय, नाही जाणार. आयरा म्हणते, नाही मी जाईन. तिने हट्ट केला आणि तोंड फुगवून बसली. आदित्य म्हणतो, आयराजी तुमच्यावर ओरडणं मला आवडत नाही, पण जेव्हा तुम्हाला आरामाची गरज असते तेव्हा मी तुमचा हट्ट ऐकणार नाही, अंडरस्टँड? आयरा उदास चेहऱ्याने म्हणते, ओके सर. आदित्य म्हणतो, व्हेरी गुड. आयरा म्हणते, मी पूजा करायला जाते. आ. बाहेरून आत्याचा जोरात हिंजाळण्याचा आवाज आला. आयरा म्हणते, हे कान्हाजी, काय झालं? दोघंही लगेच बाहेर आले. कल्याणी आत्या आपल्या खोलीसमोर पडलेली होती. आपला उजवा पाय धरून जोरजोरात ओरडत होती. आवाज ऐकून सगळेजण तिथं जमले. आदित्य पटकन तिच्याकडे गेला. आदित्य म्हटला, आत्या काय झालं, कशा पडल्यात? उठा सावधपणे. कल्याणी म्हणते, हे बापरे, नाही उठवलं जात, खूप दुखताय. आदित्य म्हणतो, आत्या तुम्ही कशा पडलात, हळूहळू चालावं ना. कल्याणी म्हणते, हळूहळूच चालत होते. हे तुझी बायको रोज सकाळी पूजा करते, तिच्या दिव्यामुळे तेल सांडलंय, त्यातच पाय घसरला. आदित्य म्हणतो, पण आत्या आयराजीने आज पूजा केलीच नाही, अजून करणार होती. कल्याणी म्हणते, हां मग मग हे तेल कुठून आलं? आयरा म्हणते, आत्या तुम्ही उठा सावधपणे. सर तुम्ही लवकर डॉक्टरला बोलवा. टीशा प्लीज मला थोडी मदत करा. टीशा म्हणते, हो या आंटी. दोघींनी आत्या कल्याणीला आधार देऊन बेडवर बसवलं. आदित्यने डॉक्टरला कॉल करून बोलावलं. आयरा म्हटली, आत्याजी मला दाखवा कुठे लागलंय, मी थोडी मालिश करते, बरं वाटेल तुम्हाला.
कल्याणी म्हणते, टाचेजवळ वरती, तिने दाखवत म्हणाली. आयरा म्हटली, मालती, वोलिनी क्रीम गेस्ट रूममध्ये ठेवलेली आहे, घेऊन ये. मालती पटकन गेली आणि वोलिनीची ट्यूब घेऊन आली. टीशा कल्याणीच्या शेजारी बसली होती. आयराने ट्यूब लावून आत्या कल्याणीच्या पायांची मालिश करायला सुरुवात केली. काही वेळातच डॉक्टर आले. त्यांनी तपासणी केली. डॉक्टरसमोर कल्याणी आणखी नाटक करायला लागली. प्रत्यक्षात कल्याणीच्या पायाला काही लागलं नव्हतं. ती मुद्दाम आयराला त्रास देऊन तिला घरातच ठेवायचं ठरवून बसली होती. तिने जाणीवपूर्वक जमिनीवर तेल सांडले होते, जेणेकरून सकाळी ती आयरावर आरोप करू शकेल की पूजा करताना दिव्याचं तेल सांडलं आणि त्यात ती पडली. तिच्या मते तिच्या लागण्याला आयरा जबाबदार ठरेल. आदित्य तिच्यावर रागावेल आणि मग आयरा दिवसभर तिची सेवा करेल. डॉक्टर तपासणी करत होते. अंगद म्हटले, डॉक्टर साहेब, काय झालं? डॉक्टर म्हटले, घाबरू नका, फक्त मुरड आली आहे, आठ दहा दिवसात बरी होईल. आदित्य म्हणतो, ओके, तुम्ही जाऊ शकता. कल्याणी म्हणते, आयराच्या हातात जादू आहे, तिच्या मालिशमुळे खूप आराम वाटतोय. आयरा आनंदाने म्हणते, खरंच आत्या, मी तर घरीच आहे, मला काही काम नाही, चला मी तुमच्या पायांची मालिश करत राहीन. कल्याणी म्हणते, हां, तू माझ्यासोबत राहशील तर मला खूप बरं वाटेल. आयरा पुन्हा मालिश करू लागली. आदित्यने पाहिलं की ती उजव्या हातानेच मालिश करत होती, त्याच हाताने ज्यावर सकाळी कॉफी सांडली होती. हे पाहून तो म्हणाला, सॉरी आत्या, तुम्ही मालतीकडून पायांची मालिश करून घ्या. आयराला मी ऑफिसला घेऊन चाललोय आणि तिचा हात जळालेला आहे, त्याने मालिश करू नका. कल्याणी म्हटली, काय हात जळालाय? दाखव. आयरा म्हटली, आत्या थोडंसंच जळालं आहे, यांना ना माझी छोटीशी दुखापतसुद्धा फार मोठी वाटते. कल्याणी म्हटली, नाही नाही, तू माझे पाय सोड, इथे बरेच लोक आहेत. पण बेटा आदित्य, आयराचा हात जळालाय, तू तिच्याकडून काम करवणार आहेस का? तिला इथेच राहू दे. आदित्य म्हणतो, सॉरी आत्या, तुमचं म्हणणं न मानल्याबद्दल, पण मी आयराला माझ्यासोबत नेणारच, कारण मी तिला ओळखतो. ती स्वतःची अजिबात काळजी घेत नाही, ती फक्त दुसऱ्यांची काळजी घेते, म्हणून तिला मी माझ्यासोबत नेतोय तिची काळजी घेण्यासाठी. आयरा म्हटली, पण सर, मामाजींची तब्येत ठीक नाही आणि आत्यालाही लागलं आहे, त्यांची देखभाल करण्यासाठी मला इथेच राहू द्या. आदित्य म्हणतो, मी तुमच्या भावना समजतो, तुमचं हे मोठं मन हजार वेळा नमावून सलाम करण्यासारखं आहे, पण तुमची काळजीही मला आहे, म्हणून मी तुम्हाला माझ्यासोबत नेणारच, नाहीतर मीही ऑफिसला जाणार नाही. आपली एवढी काळजी घेतली जाते हे ऐकून आयराचं मन अंतःकरणापासून भरून आलं. ती मनोमनी आपल्या नशिबाचे आभार मानत होती. आदित्य म्हणतो, सॉरी आत्या, आयराजीला नेतोय, तुमच्यासोबत टीशा राहील. ज्या दिवसात ती इथे राहणार नाही ते दिवस पुढच्या महिन्यात भरून देईल. हे ऐकताच कल्याणीच्या सगळ्या योजना फसल्या. आता तिला नकारही देता येईना. कल्याणी म्हटली, हा घेऊन जा आयराला, जर गरजेचं काम असेल तर. टीशा माझ्यासोबत राहील. आदित्य म्हणतो, आयराजी आता खुश? आत्या आणि मामाजी एकटे नाहीत, आता लवकर जा, पूजा करून घे, आपल्याला निघायचं आहे, आधीच उशीर झालाय. आयरा आनंदाने म्हणते, मी हात धुवून येते, आता पूजा नाही करणार, फक्त देवासमोर हात जोडते, तुम्ही तयार व्हा. आत्या मामाजी तुम्ही खोलीतच नाश्ता करा.
अंगद म्हणतात, बेटा आम्ही दोघं थोड्या वेळाने नाश्ता करू, तुम्ही तिघं आधी करा. आयरा आदित्यसोबत रूममध्ये गेली. आदित्य ऑफिससाठी तयार झाला. काही वेळात टिशा, आयरा आणि आदित्य डायनिंग टेबलजवळ आले. आजही टिशा आयराच्या जागेवर बसली, पण बसता क्षणीच तिच्या डोळ्यात आश्चर्य उमटलं. काहीतरी तिच्या खाली टोचत होतं. ती पटकन उभी राहिली. आयरा म्हटली, टिशा काय झालं? बस ना. टिशा म्हटली, काही नाही, मला एक महत्त्वाचं काम आठवलं, तुम्ही दोघं नाश्ता करा. आदित्य म्हणतो, ओके. आता डायनिंग टेबलवर फक्त दोघंच बसले होते. आयरा म्हणते, सर तुम्ही पण ना, आधी म्हणत होतात की घरात थांबा आणि आता जेव्हा मला घरात थांबायचं वाटतंय तेव्हा ऑफिसला नेण्याचा हट्ट. आयरा म्हणते, मला आधी राहायचं नव्हतं पण आता राहावंसं वाटतंय आणि तुम्ही राहू देत नाही आहात. आदित्य म्हणतो, आयराजी मी का म्हणतोय ते मी तुम्हाला सांगितलंच. तुमच्या त्रासावर तुम्हालाच आणखी त्रास होऊ देणं मला मंजूर नाही, म्हणून तुम्हाला माझ्या नजरेसमोर ठेवणार आहे. पण जर माझी काळजी करणं तुम्हाला त्रासदायक वाटत असेल तर ठीक आहे, मी घेऊन जात नाही. आयरा म्हणते, अरे सर तुम्ही रागावू नका, असं काही नाही, मी तुमच्यासोबतच चालले आहे. दोघांनी नाश्ता केला आणि ऑफिससाठी निघून गेले. टिशा कल्याणी आणि अंगद यांच्यासोबत घरीच थांबली. त्यांच्या जाण्यानंतर टिशा पुन्हा डायनिंग टेबलजवळ आली. ज्या खुर्चीवर ती बसली होती ती तपासली. त्या खुर्चीच्या गादीत एक लहानशी कील खोचलेली होती. कील पाहताच तिला समजलं की हे आयराचं काम आहे. तिने कील उचलली आणि कल्याणीच्या खोलीत गेली. दार आतून बंद केलं. टिशा म्हणते, पहा आत्या, हे काय आहे? कील दाखवत म्हणाली. अरे ही तर कील आहे. टिशा म्हणते, हे आयराने मला टोचण्यासाठी खुर्चीच्या गादीत लपवून ठेवली होती. याचा अर्थ तुम्ही समजतच असाल. कल्याणी म्हणते, याचा अर्थ आयरा आदित्यच्या आसपास कुठल्याही मुलीला फिरकू देणार नाही. काल आदित्य तुझ्याकडे योगा करायला आला होता, पण आज आयराने येऊ दिलं नाही. अंगद म्हणतो, तू पाहिलंस ना, आयराच्या हाताला थोडंसं जळालं होतं तरीही त्याला तिची किती काळजी वाटत होती. आपल्याला वाटतं की आपल्याला आता परत दिल्लीला जायला पाहिजे, विसरून जा काही मिळणार आहे असं. कल्याणी म्हणते, नाही, आदित्यला मी वाढवलं आहे. त्याच्या संपत्तीवर कुठलीही अनाथ बिनलग्गीची मुलगी आपला हक्क प्रस्थापित करेल असं मी होऊ देणार नाही. तू बरोबर म्हणतेस, आदित्य असा मुलगा नाही जो फक्त सौंदर्य पाहून कोणाच्या मागे लागेल. तो तर आयरावर प्रेम करायला लागलाय, इतकं की त्याला स्वतःचं भान राहिलं नाही. आता काहीतरी मोठं पाऊल उचलावंच लागेल. टिशा म्हणते, काय म्हणायचं आहे? कल्याणी म्हणते, तिला आपल्या मार्गातून बाजूला करा. अंगद म्हणतो, कल्याणी काय बोलतेस तू? खून करणार आहेस? कल्याणी म्हणते, मी नाही करणार, करवून घेईन. टिशा म्हणते, खून? नाही, मी तयार नाही. कल्याणी म्हणते, टिशा वेडी होऊ नकोस. एकदा आयरा मार्गातून गेली की तुझा रस्ता मोकळा होईल. मी स्वतः तुझं लग्न आदित्यशी लावून देईल. मग आपण दोघं त्याच्या संपत्तीवर राज्य करू. टिशा विचारात हरवली.
तिला वाटतं तिचं आदित्यशी लग्न झालंय आणि सुहागरात आदित्य तिच्या मांडीवर डोकं ठेवून झोपलाय. अंगद म्हणतो, बाहेर ये स्वप्नांतून. टिशा म्हणते, मी तयार आहे. कल्याणी म्हणते, व्हेरी गुड. कल्याणीने दोघांना आपापले कान पुढे आणायला सांगितले. तिने त्यांना सगळा प्लॅन समजावून सांगितला. प्लॅन समजल्यावर कल्याणीने कोणाला तरी फोन केला. समोरून कोणीतरी कॉल रिसीव्ह केला. कल्याणी म्हटली, हॅलो डॅनी, कुठे आहेस? समोरून आवाज आला, डॅनी भाऊ एक लफडा मिटवत आहेत, तुम्ही सांगा. त्या माणसाने फोन डॅनीकडे दिला. डॅनी म्हणतो, हॅलो कल्याणीजी, काय कल्याण करायचं आहे? कल्याणी म्हणते, मुंबईला येऊ शकतोस का? खूप मोठं काम आहे, केलंस तर पन्नास लाख देईन. डॅनी म्हणतो, कधी यायचं आहे मुंबई? कल्याणी म्हणते, आजच, तुझ्या माणसांसह निघ. डॅनी म्हणतो, ठीक आहे. कल्याणीने कॉल कट केला. तिच्या चेहऱ्यावर एक शैतानी हसू होतं. तिच्यासोबतच टिशा आणि अंगदच्या चेहऱ्यावरही तसंच शैतानी हसू होतं. ऑफिसला जाण्यासाठी दोघेही कारच्या मागच्या सीटवर बसले होते. आदित्य मोबाईलवर बोलण्यात व्यस्त होता तर आयरा हसत त्याच्याकडे पाहत होती. बोलता बोलता आदित्य तिच्याकडे वळला आणि तिला हसताना पाहून हातानेच इशारा करत विचारलं, काय झालं? आयरा मान हलवत, काही नाही. आदित्य म्हणतो, अंबर मी येतोय, तोपर्यंत तू तिथे सांभाळ. अंबर म्हणतो, ओके सर. आदित्यने फोन ठेवला. आता आयरा बाहेरच्या दृश्यांकडे पाहत होती. कारच्या खिडकीचा काच खाली होता, त्यामुळे गार वारा आत येत होता. तिचे केस वाऱ्यामुळे ओठांवर येत होते. तिच्या चेहऱ्यावर शरारतीपणे विसावले होते, जे तिला थोडा त्रास देत होते. ती वारंवार केस मागे सारत होती. आदित्यने पाहिलं की आयरा बाहेर पाहून आनंदी आहे. त्याने खिशातून रुमाल काढला आणि तिच्या मागून केसांतून हात फिरवला. आदित्यचा स्पर्श जाणवताच ती वळली. आदित्य म्हणतो, तुम्ही बाहेर बघा. आयरा हसून म्हणते, बरं. तिने पुन्हा बाहेर पाहायला सुरुवात केली. आदित्यने तिचे केस रुमालाने बांधून दिले. आता आयराची गोरी पाठ त्याच्या समोर होती. तिच्या ब्लाऊजच्या दोरीला लटकन होती, जी त्याचं लक्ष वेधून घेत होती. त्याचा हात नकळत तिकडे गेला, पण तो स्पर्श करणार इतक्यातच स्वतःला रोखून घेतलं. आदित्य मनात म्हणतो, आदित्य कंट्रोल, हद्दीत राहा. काय करतोयस? तुझी पत्नी आहे म्हणून तिच्या परवानगीशिवाय स्पर्श करणार आहेस का? मूर्ख. तो स्वतःशीच पुटपुटला, पण ते आयराच्या कानावर पडलं. तिला वाटलं तो तिला म्हणाला. आयरा म्हणते, सॉरी सर, मी खिडकीचा काच वर करते. आदित्य तिचा हात धरत म्हणतो, का करत आहेस? आयरा म्हणते, तुम्हाला आवडत नाही ना म्हणून. आदित्य हसत म्हणतो, मी कधी म्हणालो बंद कर? आयरा हळू आवाजात म्हणते, पण तुम्ही मूर्ख म्हणालात. आदित्य म्हणतो, आयराजी मी तुम्हाला नाही स्वतःला बोललो. आयरा म्हणते, स्वतःलाच का बोलत होतात?
आदित्य म्हणतो, अहो आयराजी, तुम्ही खूप प्रश्न विचारायला लागलात. काही गोष्टींना कधीकधी उत्तर नसतं आणि जरी असलं तरी समोरच्याला देणं शक्य नसतं. तुम्ही बाहेरच्या दृश्यांचा आनंद घ्या. आयरा हसली आणि पुन्हा बाहेर पाहू लागली आणि आदित्य तिच्याकडे पाहत राहिला. काही वेळाने ते ऑफिसमध्ये पोहोचले. ऑफिसात प्रवेश करताच सगळेजण उभं राहून गुड मॉर्निंग म्हणाले. दोघांनीही स्मित हास्याने उत्तर दिलं. अंबर म्हणतो, सर, मॅडम, मीटिंग रूममध्ये चला, सगळे वाट पाहत आहेत. आयरा म्हणते, माझी गरज आहे का? मी कॅबिनमध्ये बसते. आदित्य म्हणतो, आयराजी, तुम्ही नोकरी करण्याचा निर्णय घेतलाय, त्यामुळे घाबरून चालणार नाही. मीटिंग करावीच लागेल. ही तर फक्त एक छोटीशी मीटिंग आहे. तुम्हाला भविष्यात मोठमोठ्या मीटिंग्स घ्यायच्या आहेत, म्हणून घाबरू नका. आयरा म्हणते, पण घाबरायला होतंय ना, अजून मला अनुभव नाही, मीटिंग माझ्या बसची नाही. आदित्य म्हणतो, मी आहे ना तुझ्यासोबत. आयरा म्हणते, हो. ते दोघे मीटिंग रूममध्ये गेले. अनेक लोक आधीच बसले होते. आदित्य आत येताच सगळे उभे राहिले. आयरा नर्वस होती. आदित्य हेड चेअरवर बसला आणि सगळे परत बसले. त्याने आयराला त्याच्या शेजारी बसायला सांगितलं. आदित्य म्हणतो, सॉरी एव्हरीवन, काही अचानक काम निघाल्यामुळे उशीर झाला. एक बोर्ड डायरेक्टर म्हणतो, it's okay sir. Aditya म्हणतो, तुम्ही सगळे यांच्याशी ओळख करून घ्या. ही आहे माझी पत्नी आयरा आदित्य राणा. आयरा म्हणते, हॅलो. सगळेजण म्हणतात, हॅलो मॅम. आदित्य म्हणतो, मी ही मीटिंग एका महत्त्वाच्या निर्णयासाठी बोलावली आहे. ही माझी पत्नी आयरा आणि मी तिला माझे काही अधिकार द्यायचे ठरवले आहे. आदित्य म्हणतो, माझ्या गैरहजेरीत आयरा कंपनीच्या भल्यासाठी कुठलाही निर्णय घेऊ शकते. सर्व कागदपत्रांवर आयराचे साईन वैध समजले जातील. हेच सांगण्यासाठी मी ही मीटिंग बोलावली होती. मी सगळे कागदपत्र तयार करून साईन केले आहेत. तुमच्यापैकी कुणाला माझ्या निर्णयावर आक्षेप आहे का? सर्वजण म्हणतात, नो सर. थोड्याच वेळात मीटिंग संपली. दोघं आपापल्या कॅबिनमध्ये बसले. लंच टाईमला त्यांनी जेवण केलं. जेवण झाल्यानंतर आदित्यच्या कॅबिनचं दार नॉक झालं. आदित्यने आत या असं म्हटलं. समोर रावी उभी होती. आयरा म्हणते, रावी तू इथे? अंबर म्हणतात, मॅडम सरांनी त्यांना बोलावलं होतं. आदित्य म्हणतात, आयराजी तुमच्यासाठी बोलावलं आहे, लेक्चरचे नोट्स घेण्यासाठी. तुम्ही दोघं वेटिंग रूममध्ये जाऊन बसा. रावी, तुझे नोट्स बनवले आहे ते अंबरला दे, तो त्याचे प्रिंट्स काढून आयराजींना देईल. रावी म्हणते, ओके सर. रावीने अंबरकडे पाहिलं आणि बॅगमधून नोट्स काढून त्याच्याकडे दिले. अंबरने ते नोट्स घेताना तिच्या हाताला स्पर्श झाला. दोघं एकमेकांच्या स्पर्शाने क्षणभर एकमेकांकडे पाहू लागले, पण काही बोलले नाहीत, फक्त हात मागे घेतले. रावी आयरासोबत वेटिंग रूमकडे निघाली, पण जाताना तिने एकदा मागे वळून पाहिलं. अंबरही तिला जाताना पाहत होता. दोघं तिथून निघून गेले. आदित्य म्हणतो, अंबर, अंबर, अंबर.
त्याच्याकडे पाहत, हां येस सर. आदित्य म्हणतो, येस सरच्या लेकरा, कुठे हरवला होतास? तुला काम दिलं आहे ना? अंबर म्हणतो, हो सर, असं म्हणत निघून गेला. आयरा म्हटली, रावी बस, मी तुझ्यासाठी कॉफी मागवते. रावी म्हणते, नाही नको, चल बस आणि हात दाखव किती भाजलं आहे. आयरा म्हणते, थोडंसं भाजलं आहे. आदित्य सर आधीच खूप टेन्शनमध्ये आहेत. नोटसाठी तुला ऑफिसमध्ये बोलावलं आणि माझी काळजी म्हणून मला ऑफिसमध्ये सोबत आणलं. रावी म्हणते, मग तुला चांगलं नाही वाटत का? इतकी काळजी करणारा नवरा मिळाला आहे तुला. नाहीतर तू नेहमीच म्हणायचीस की कोणीतरी असावं जो आपली विचारपूस करेल, आपल्या मनाचं ऐकेल, आणि आता जेव्हा आहे तरी तू असं बोलतेस. आयरा म्हणते, मला चांगलं वाटतंय, पण माझ्या काळजीत ते त्रस्त होतात हे मला वाईट वाटतं. रावी म्हणते, ओफो, त्यांच्या जागी तू असतीस आणि त्यांचा हात भाजला असता तर? आयरा म्हणते, चुप कर, काहीतरी शुभ बोल. अंबर म्हणतो, मी आत येऊ का? आयरा म्हणते, या. अंबर म्हणतो, हे घ्या रावी तुमचे नोट्स, आणि मॅडम तुमचे नोट्स मी प्रिंट करून दिले आहेत, आणि काका तुम्ही कॉफी इथेच ठेवून द्या. आयरा म्हटली, हे बघ कॉफी आलीच आहे, आता तरी तुला घ्यावीच लागेल. दोघांनाही अंबरने नोट्स दिल्या आणि तो निघू लागला. आयरा म्हटली, अंबर भाऊ थांबा. अंबर म्हटले, हो मॅडम. आयरा म्हटली, अंबर भाऊ तुम्ही थोडा वेळ रावीच्या जवळ बसा, तिच्याशी थोडं बोला, मी थोड्याच वेळात येते. असं म्हणून आयरा वेटिंग रूममधून निघून गेली. अंबर सिंगल चेअरवर बसला. दोघंही एकमेकांशी बोलायचं इच्छित होते, पण कसं बोलावं हे कळत नव्हतं. खूप वेळ दोघं शांत बसले. अंबर मोबाईलमध्ये गुंग होता. रावी नोट्स पाहत होती. दोघं अधूनमधून एकमेकांकडे नजर टाकत होते. कधी रावी बघायची, कधी अंबर. हे सगळं आयरा बाहेरून पाहत होती. इतक्यात कुणीतरी तिच्या खांद्यावर हात ठेवला. ती वळली. आदित्य म्हणतात, तू काय पाहते आहेस? आयरा म्हणते, श्श्श. आदित्य म्हणतो हळू आवाजात, काय झालं? आयरा म्हणते, मी अंबरला रावीच्या जवळ बसवलं आहे. आदित्य म्हणतो, का? आयरा म्हणते, मला असं वाटतं, सॉरी, वाटतं काय, खात्री आहे हे दोघं एकमेकांना पसंत करतात पण व्यक्त होत नाहीत. तुम्ही पहा त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव. आदित्य त्यांच्याकडे पाहून म्हणतो, हो दोघं बोलायचं तर इच्छितात पण घाबरतही आहेत. आयरा म्हणते, सर तुम्ही काहीतरी करा ना, दोघांची ओळख नीट करून द्या. आदित्य म्हणतो, ओके करतो, कान इथे आणा. आदित्यने तिच्या कानात काहीतरी सांगितलं आणि तो परत आपल्या कॅबिनमध्ये गेला. आयरा पुन्हा दोघांकडे आली. अंबर लगेच उभा राहिला. आयरा म्हटली, रावी मला सरांसोबत मीटिंगला जावं लागेल, आता तू घरी जा, नीट जा. अंबर भाऊ तुम्ही रावीला तिच्या घरी सोडाल का?
रावी म्हणते, नाही आयरा, मी ऑटो करून जाईन, त्यांना त्रास कशाला. अंबर म्हणतो, ओके मॅडम, मी ड्रॉप करतो, त्यात त्रास कसला. आयरा म्हणते, हो ना, तू अंबर भाऊसोबत जा, त्यांच्यासोबत असशील तर मी निश्चिंत राहील. रावी म्हणते, मी जाईन एकटीच. आयरा म्हणते, मी म्हणाले ना मी तुझं ऐकते, आता तू माझं ऐक. रावी म्हणते, ओके. दोघं ऑफिसमधून बाहेर पडले. अंबरने पार्किंगमधून आपली बाईक काढली. अंबर म्हणतो, या बसा. रावीने जीन्स, क्रॉप टॉप आणि त्यावर डेनिमचं जॅकेट घातलं होतं. पायात शूज होते. केसांची उंच पोनीटेल केली होती. लांब केस तिने पुढे सोडले होते. ती साईडला पाय टाकून बसली. अंबरने बाईक स्टार्ट केली. आधीच अर्ध्या रस्त्यावर होते. तेवढ्यात आदित्यने अंबरच्या आईला फोन करून सांगितलं की कुठल्याही बहाण्याने तिने अंबरला घरी बोलवावं. अंबरच्या आईने तसंच केलं. तिने फोन केला. अंबरने फोन पाहून बाईक साईडला लावली. अंबर म्हटला, एक मिनिट रावी, आईचा फोन आहे. खिशातून मोबाईल काढत म्हणाला. रावी म्हटली, हो उचला ना. अंबर म्हणतो, हॅलो आई, बोला. आई म्हणते, अंबर माझ्या पायाला खूप दुखतंय, वोलिनी स्प्रे मिळत नाहीये, तू थोडं घेऊन ये ना, तुझ्या सरांकडून परवानगी घे. अंबर म्हणतो, मी बाहेरच आहे, ओके मी येतो, असं म्हणत फोन कट केला. अंबर म्हणतो, रावीजी सॉरी, जर तुम्हाला थोडं उशिराने घरी सोडलं तर चालेल का? रावी म्हणते, हो मी ऐकलं फोनवरून, नो प्रॉब्लेम. आणि जर तुम्हाला काही हरकत नसेल तर मी तुमच्या आईला भेटू शकते का? अंबर आनंदाने म्हणतो, हो हो का नाही. अंबरने पुन्हा बाईक स्टार्ट केली. एका मेडिकल स्टोअरसमोर थांबून स्प्रे घेतला. थोड्याच वेळात घरी पोहोचले. आईने थोडं लाजत दरवाजा उघडला. आपल्या मुलासोबत एवढी सुंदर मुलगी पाहून ती खूप खुश झाली. काही क्षण ती रावीला पाहतच राहिली, कारण पहिल्यांदाच तिच्या मुलासोबत एखादी मुलगी घरी आली होती. आई म्हटल्या, अंबर ही कोण आहे? अंबर म्हणतो, आई ही आयरा मॅडमची मैत्रीण आहे, हिला घरी सोडायला निघालो होतो तेवढ्यात तुमचा फोन आला. आई हिचं नाव रावी आहे. रावी म्हणते, नमस्ते काकू, हात जोडत म्हणाली आणि पायाला वाकली. आईने लगेच तिला थांबवलं. आई म्हटली, बस बस, किती छान मुलगी आहेस, पाय नाही गळ्यात मिठी मार, असं म्हणत तिला गळ्यात घेतलं आणि नंतर बाजूला बसवलं. आई म्हटल्या, बाहेर का उभी आहेस, आत ये, मी चहा करून आणते. रावी म्हटल्या, अरे नाही आंटीजी. आई म्हटल्या, नाही ग, पहिल्यांदा आलीस घरात, चहा पिऊनच जावं लागेल, ये आत. आई थोडं वळखडत आत गेली आणि अचानक ती पडायला लागली, पण रावीने तिला पटकन सावरलं. दुसऱ्या बाजूने अंबरनेही सावरलं. त्यांनी तिला हलकेच घेऊन सोफ्यावर बसवलं. अंबर म्हटला, आई तुम्हाला चहा करायची गरज नाही, हे स्प्रे लावा, मीच चहा करून आणतो. रावी म्हटली, अगं राहू द्या, थोड्या वेळापूर्वीच कॉफी घेतली आहे, मी तर फक्त आंटीजींना भेटायला आले होते. आणि आंटी ही जखम कशी झाली, खूप खोल दिसते. आई म्हटल्या, बेटा काम करताना घसरले ग.
रावी म्हटली, अगं आंटीजी, तुमच्या वयात हे काम करायचं? तुमच्या घोड्यासारख्या मुलाचं लग्न लावून टाका, सून आणा, ती घरातलं सगळं काम करेल. हे घ्या, मीच स्प्रे करते आणि मग गरम पट्टीने बांधते, असं म्हणत तिने हातातला स्प्रे उचलला. आई म्हटली, मी तर म्हणतेच आहे लग्न कर लग्न कर, पण ह्याला कुणाचं ऐकायचंच नाही. अंबर म्हणतो, आई मुलगी आवडली पाहिजे ना. आई म्हणते, कशी मुलगी पाहिजे तुला मला सांग, मी शोधते. सुंदर सुसंस्कृत मुलींची रांग लावीन. अंबर म्हणतो, आई मला सुंदर सुशील मुलगी नको, मला अशी मुलगी पाहिजे जी माझ्या आईची सेवा करेल. आजच्या काळात तशी मुलगी शोधणं अवघड आहे. रावी म्हणते, इतकंही अवघड नाही आहे. अंबर म्हणतो, काय? रावी म्हणते, मला घरी जायचं आहे, असं म्हणत विषय बदलून ती उभी राहिली. अंबर म्हणतो, आई मी हिला घरी सोडतो, तुम्ही तुमची काळजी घ्या. आई म्हणते, ठीक आहे बेटा. रावी म्हणते, ओके आंटीजी नमस्ते, बाय. आई म्हणते, ठीक आहे ग, मी घरात एकटीच असते, तुला कधीही वाटलं की येशील ना मला भेटायला, मला खूप बरं वाटेल. रावी म्हणते, हो आंटीजी. रावी निरोप घेऊन अंबरच्या बाईकवर बसून घरी निघून गेली. अंबर तिला घरी सोडून पुन्हा ऑफिसमध्ये परत आला. संध्याकाळी आदित्य आयरासोबत गाडीत बसून घरी निघाला होता. रस्त्यात आयराने एका रेस्टॉरंटसमोर गाडी थांबवायला सांगितलं, पण तो रेस्टॉरंट मागे निघून गेला होता. आयरा म्हटली, सर कार थांबवा ना प्लीज. आदित्य म्हणतो, काय झालं आयराजी? आयरा म्हणते, सर मला वॉशरूम वापरायचं होतं, अर्जंट आहे प्लीज. ती हळू आवाजात म्हणाली. यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.